लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिटीलिंक बस चालकांच्या मूळ वेतनात बारा हजारांची वाढ करण्यासह प्रोत्साहन भत्त्यात वाढवून देण्याच्या मागणीवर कंपनी प्रशासन आणि महापालिका परिवहन मंडळाकडून अद्याप निर्णय न झाल्यानं आणखी दोन दिवसांची मुदत बस चालकांनी प्रशासनाला दिलेली आहे. तरी देखील तोडगा न निघाल्यास येत्या शनिवारपासून पुन्हा सिटीलिंक बस सेवा ठप्प होणार आहे. नाशिककरांसाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हणून महत्त्वाची ठरणारी सिटीलिंक बस सेवा सुरू झाल्यापासून गेल्या तीन वर्षात प्रशासनाच्या निष्काळजी आणि ठेकेदारांच्या आडमुठे धोरणांमुळे कर्मचाऱ्यांना तब्बल नऊ वेळेस संप पुकारावा लागला. या संपामुळे पालिका प्रशासनाला आर्थिक तोटा सोसावा लागत असून नाशिककरांनाही बस सेवा ठप्प झाल्यानं गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे. सद्यस्थितीत कामगारांना मिळत असलेल्या मूळ वेतनात बारा हजार रुपये वाढ मिळावी. सध्या सव्वीस दिवसांच्या हजेरीवर सातशे रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जातो, तरी चोवीस दिवसांच्या हजेरीवर चौदाशे रुपये इतकी वाढ देण्यात यावी. प्रति किलोमीटर अडुसष्ट पैसे इतके आहे, तो दोन रुपये किलोमीटर इतकी वाढ देण्यात यावी आदी मागण्यांसाठी संप पुकारण्यात येणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.